नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा नवा आदेश जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना आता कामावर हजेरीसाठी फेस ॲपचा वापर सक्तीचा करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासंबंधी अधिकृत घोषणा केली असून तलाठी ते उपजिल्हाधिकारी पर्यंतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळी ऑफिसमध्ये येऊन फेस स्कॅनिंगद्वारे उपस्थिती नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. ऑगस्ट 2025 पासून हे धोरण पूर्ण अंमलात येणार असून फेस ॲपवर उपस्थिती नोंदवलेल्या कर्मचाऱ्यांनाच सप्टेंबर महिन्याचे वेतन मिळणार आहे. त्यामुळे गैरहजेरीची नोंद टाळण्यासाठी प्रत्यक्ष कार्यालयात उपस्थित राहणे आता आवश्यक आहे. फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्य सरकारने सर्व महसूल कर्मचाऱ्यांवर फेस ॲप व जिओ फेन्सिंग वापरणे अनिवार्य केले आहे. या तंत्रज्ञानामुळे कर्मचाऱ्यांची नोंद केलेली जागा आणि वेळ ट्रॅक केली जाईल. रायगड जिल्ह्यात झालेल्या आढावा बैठकीत महसूल मंत्र्यांनी या संदर्भात स्पष्ट आदेश दिले. सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या पोस्टिंग असलेल्या गावातच उपस्थित राहून हजेरी नोंदवणे गरजेचे आहे. अनुपस्थित राहिल्यास त्या दिवसाची वेतन कपात केली जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.